परे
काय हो पप्पा?
बाळा, मम्मीला सांग की मला दूध करायला जा.
मम्मी, पप्पा बुवा म्हणायला लागल्यात मला दूध कर.
पप्पाला म्हणा आज दूध काय मिळणार नाही, आज नागपंचमी आहे, नागोबाला दूध सगळं पाजायचंय, अजिबात दूध मिळणार नाही.
बर बर. पप्पा, मम्मी म्हणली की आज सगळं नागोबालाच दूध आहे.
नागोबाला दूध आहे आज.
हा.
मग आता मला तर भूक लागली, नाश्ता मग नाश्ताला तर करायला लावू सांग जा.
बर.
नाश्त्याला कर म्हणावं काहीतरी पोहे बिये.
मम्मी, पप्पा म्हणलेत नाश्त्याला तर दी.
पप्पाला म्हणा मम्मी वारुळाला चाली, वारुळाहून आल्यावर देते करून नाश्ता म्हणा, जरा वेळ दम काढा.
हम्म. पप्पा, मम्मी म्हणते वाहुऱ्याला मी चालले, वाहुऱ्यावर आल्याशिवाय खायला मिळणार नाही.
वारुळा आल्याशिवाय भूक लागली होती ग.
हम्म.
आहे ना.
वाहुऱ्यावर आल्यावर खायला मिळेल म्हणते.
होय.
हम्म.
हम्म, बर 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 जावा लवकर. तू बी चालली का?
हा. मग
जावा लवकर जावा, मला लय भूक लागली बाळा, नाश्ता बी नाही. जा.
अहो पप्पा, मी काय म्हणते तुम्ही ऐका, पाच मिनिटातच आलो आम्ही.
हम्म. पाच मिनिटं जाऊन येणार.
हा, बांगड्याही घातल्यात, मेहंदी काढली.
बापरे, लयच मॅचिंग मॅचिंग घातलंय. ही नाही की मॅच झालं.
मग अहो ही तसलं मे मम्मीनं मला कोट आणल्यात, गोट.
होय, गोट कोट नाही बाळा.
पप्पा, ह्या का मॅचिंग मॅचिंग.
हा, ती चप्पल घालणार का?
हा.
बरं चालतंय, जावा लवकर या. आता काय आजचे दिवस कंट्रोलच करावं लागेल भूक.
बर. मम्मी, झालं का नाही? पप्पाला पाच मिनिटात जाऊ आपण आणि माघारी येऊ. पप्पाला लय भूक लागली.
भूक लागली?
हा.
बर जाऊ, झालं माझ्या थोडं पूजेचं सामान घेऊ दे, जाऊ.
आता ही बी लावू आपण.
हा.
कवा पैसा. मम्मी, नागोबा कसला असतो ग?
अरे बाळा, आपल्या हातासारखा नागा असतो, त्याला आपण दूध पाजायचं.
मम्मी, दूध पाजल्यावर काय होत ग?
अरे बाळा, तुझे आता प्रश्न लय व्हायला लागलं, मला उरकू दे, चल आपल्याला वारुळाला जाऊन यायचं.
बर, पटशन न कर, पप्पा लय भूक लागली.
काय आता दोनच मिनिटं, चल. आलो आम्ही वारुळाला जाऊन.
बरोबर जा.
मम्मी.
चल
A few moments later.
चल.
उठला बघ.
मम्मी हे तर कशाला आली ग?
अगं परे, आपल्या इथं नाग साप सारखं निघतात का नाही?
हा.
हा, मग आज बी नागराजा बाहेर येईल, मग आपण त्याला दूध पाजू. तिथे तर पाजलं का नाही, वारुळातच हे केलं. मग आता इथं बाहेर निघ निघल्यावर आपण मस्तपैकी दूध पाजू. हा,
अय अय अगं ते वारुळाकडे असतं ग, हिथं कुठं बी खेळगेने हुडकायला लागलीस तू नागोबा.
खिळग्यांमध्येच असतो बसल्याला, कवा तरी आपल्या इथे निघतोच का नाही? कित्येक वेळा आपण इथं चार वर्ष झालं राहायला, कित्येक वेळा तर निघलाय.
अगं मम्मी ती इथं नसतो, तिथंच असतो.
हा ग बसे. आणि जोपर्यंत मी त्याला फुलपत्र भरून दूध पाजत नाही ना तोपर्यंत माझ्या मनाची शांतताच होणार नाही, माहिती आहे का तुम्हाला? म्हणून मी इथं वाट तिथं बी एक दीड तास वाट बघितली, आता इथं बी बघणार आहे.
हम्म. आणि तिथं दूध दुधाच काय केलं तिथं?
तिथं वारुळात ओतलं थोडस, आणि काय मग आता अर्ध फुलपात्र आहे.
हा, अगं अर्ध कुठलं, अर्ध्याच्या वर गच एवढं दूध पाजण्यासाठी तू आता.
आणि उगाच शांत बसा, जोपर्यंत नागोबाचं मी दर्शन घेत नाही ना, जोवर त्याला दूध पाजत नाही ना तर तुम्हाला बी जेवाय देणार नाही.
हम्म. अरे देवा, आज मात्र तू दर्शनच घेणार आहे.
मग
अगं मम्मी इथं नसतो, तिथंच असतो.
अरे काय, हा वारवार पशीच असतो, थांबायचं होतं अजून थोड्या वेळ,
तुम्ही शांत बसा, मला नका शिकवू.
तिथं लगेच नसतो बाहेर येत.
मग जावा तुमचे कामधंदा बघा, माझी मला बघू दे.
खेळ घेत कुठं बघत असतात का ग? अगं निघला होता याच्या आधी, ती एका जागेवर नसतंय थांबत, ती सारखं इकडं तिकडं जात असतो हे.
पण माझी मला माहिती आहे की ते इथं येईन म्हणून.
अरे बापरे, आता येईन म्हणून बसणार का आता इथंच वाट बघ.
हम्म हा, मी अशी वाट बघतच उभा राहणार आहे.
बघा, हा आम्ही तिकडे वाट बघतो, पोटात आग पडली आहे. तुम्ही दर्शन घेतल्याशिवाय मला नाही वाटत तुम्ही इकडे याचाल म्हणून.
जावा
मम्मी तिकडं तर असून बघ.
A few moments later.
अगं मम्मी इथं नसतंय ग.
तू बस ग शांत जरा.
अगं मम्मी पप्पा लय भूक लागली ग मम्मी.
एक दिवस जेवलं नाहीत ना तर काय होत नाही, जरा शांत बस.
अगं मम्मी आपण पूजा केली ना गाय पूजा पण आता नाही दिसलं तर काय झालं? चल ना जेवण करू. मला तुझ्या नशिबात असेल तर तुला भेटन ग, नको त्याला हुडकू.
तू शांत बस जरा.
A few moments later.
बया दोन तास झालं बसली, पण काय आज नागोबाचं दर्शन नाही, नशिबातच नाही वाटतं बघ परी माझ्या. चल बाया तिकडे बसू. चल बाई परी.
मम्मी मी नखपालीश लावली.
हा काय बाया, माझ्या नशिबातच नाही वाटत. आजचं नागराजाचं दर्शन घेतलं ना लय चांगलं असतं. तिथं एक तास, इथं दोन तास, तीन तास गेली तरी नागराजाचं काय दर्शन झालंच नाही बाई.
हा.
बरं भूक लागली आता, स्वयंपाक करशील ना?
दमा जरा, अजून मी बघणार आहे वाट. जर मला दिसला हित ना तर मी जाऊन दूध पाजणार आहे.
अरे देवा,
अगं मम्मी, तुझी काय आज इच्छा पूर्ण होत नसती. आज पप्पालाच पाच के दूध सकाळी मागत होतो पप्पा.
ए ए मी काय नागोबा आहे काय मला दूध पाजायला? हा
पप्पा तुम्ही कोणाचं काय ते ऐकताव का? सगळं तर मम्मीचाच ऐकताव ना.
मम्मीच ऐकतोय म्हणून काय मग मी काय दूध प्यायचं काय?
अहो पप्पा, तुम्ही मम्मीच्याच तालावर डुलताना डुलणाऱ्या नागोबाला दूध पाजायचं होतं, पण मम्मीच्या नशिबात नव्हतं. मम्मीच्या इशाऱ्यावर डुलणाऱ्या पप्पाला पाजलं म्हणून काय झालं?
तर नमस्कार मित्रांनो, तर एपिसोड कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला तर नक्की लाईक आणि कमेंट करा. आणि आपला प्रत्येक व्हिडिओ हा मनोरंजनासाठी बनवलेला असतो, याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीला किंवा कुणालाही कुणाच्या भावना दुखवल्या जात ना ह्या हेतूने आम्ही बनवत नाही आहे. एक तुम्ही हसावं, कामावून कंटाळून आल्याच्या नंतर तुम्हाला जे काय थकवा असतो ते निघून जावं ह्या दृष्टिकोनातून आमची कुठलीच भावना नसते की कुणाचं मन दुखू वगैरे नाही. तर okay, thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल आणि लाईक कमेंट शेअर नक्की करा. बाय.